सर्वप्रथम जो एम I D सीतला जे इंडस्ट्रियल असोसिएशन असतात, आता जेव्हा ज्या ज्या शहरांमध्ये मी व्हिजिट करतो त्या त्या शहरांमधून महानगरपालिकेनं आयुक्तासोबत बैठक करून त्यांच्या समस्या जाणून घेतल्यानंतर माझी दुसरी बैठक असते तिकडच्या इंडस्ट्रियल असोसिएशन त्यांच्यासोबत बैठक. ते एक साधं उदाहरण देतो, नाशिकमध्ये जी एक बैठक झाली माझी आणि त्याच्यानंतर संभा छत्रपती संभाजीनगरमध्ये, तर असोसिएशन ते स्वतःहून प्रोत्साहित होते आणि त्यांनी स्वतःहून आमच्याकडे प्रपोजल दिलं की जे तिकडचं सांड जे तिकडचं इंडस्ट्रियल वेस्ट निघतं ते एखादा सी टी पी प्लांटमध्ये ट्रीट होतं आणि त्यांची तयारी आहे ते पाणी परत रियूज करण्याची. मग त्यांना काय आर्थिक मदत पाहिजे, मी म्हणलं मी आर्थिक मदत करायला तयार आहोत. तर असं जे एम I D C जे पुढे येऊन काम करतात आणि जे इंडस्ट्रियल असोसिएशन पुढे येऊन कार काम करतात आणि जे विचार करतात पुन्हा सर्क्युलर इकॉनॉमीमध्ये ते पाणी कसं यूज करता येतील, त्याच्यासाठी आम्ही प्रत्येक वेळेला आम्ही त्यांना प्रोत्साहन देत असतो. आणि असे कुठलं जर आढळलं तर एखादा कुठंतरी कानाकोपरा वाचून जर कुठे पाणी दूषित करत असेल तर त्याच्यावर दंडात्मक कारवाई न करता पण त्याच्यावर लगेच कठोर कारवाई, म्हणजे जरी प्लांट बंद करायची वेळ आली तरी आम्ही त्याच्यामध्ये थांबत नाही. अनेकदा असं होतं की एखादा राजकीय प्रेशरसुद्धा येतो, पण त्याला आम्ही जुमानत नाही. जरी त्यांनी कुठलं चुकीचं काम केलं असेल, कॉज आज फ्रेश वॉटर आज त्याचा आज आपल्याला आपण त्याची काळजी घेत नाही, पण फ्युचर असं असणार आहे की fresh water will be treated as a gold. म्हणजे आज जमिनीच्या जे खाली जे पाणी आहे त्या पाण्याचं स्तोत्र किती कमी झालेलं आहे हे जर आपण त्याच्यावर अभ्यास केला, आम्ही अभ्यास केलेलाच आहे, पण हे जर जनतेला कळालं तर will be shocked. तेच उदाहरण आता मुंबईमध्ये सुद्धा आपण आता बोरवेल को जो कोण असेल तो बोरवेल खणायचा आणि पाण्याची पातळी खाली जमिनीखाली किती कमी झालेली आहे आणि त्याच्यामुळे समुद्राचं सलाईन वॉटर हे खाली सीप होत चाललं आहे. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आमच्या लक्षात आल्या तर it was shocking. म्हणून खालचं बोरवेल म्हणजे फ्रेश वॉटर, जमिनीच्या खाली फ्रेश वॉटर जे आहे ते कसं रिवाईव्ह करायचं यासाठी सुद्धा मुंबई महानगरपालिकेनं आम्ही सूचना केलेल्या आहेत. आता आपल्याला कल्पना असेल मुंबई महानगरपालिकेच्या सात एस टी पी त्या जेव्हा फंक्शनल होतील पुढच्या दोन ते तीन ते पाच वर्षामध्ये, ओव्हरऑल सगळ्यात सुरू होईपर्यंत पाच वर्ष होतील, तर मुंबईमध्ये एवढा रिसायकल वॉटर असणार आहे. मग ते रिसायकल वॉटर आपण परत समुद्रात सोडायचं का? Because it is gallons of recycle water. फक्त त्याला आपण पिता येणार ना, आंघोळ करता येणार नाही, पण it can be use for any other purpose.
बाकी कामांसाठी, बरोबर.
मग आपण एक सेपरेट पाईपलाईन प्रपोज करू शकतो का? ह्याच्यावर सुद्धा विचार सुरू आहे. बँगलोरनी हे केलेलं आहे. बँगलोरमध्ये there are dual pipeline, एक जातं फ्रेश वॉटर, एक येतं फ्रेश वॉटर आणि दुसरं येतं रिसायकल वॉटर. तर याच धर्तीवर मुंबईमध्ये सुद्धा आपण या गोष्टी करू शकतो का? तर ह्याच्यावर सुद्धा अभ्यास सुरू आहे. दुसरा आपला प्रश्न होता मुंबईचा हवामानाचा. आता आपल्या आपल्यासमोरच आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की मुंबईमध्ये ज्या पद्धतीने डेव्हलपमेंट वर्क सुरू आहे आणि प्रत्येक वेळेला आमचा हाच ध्यास असतो की हा इकोलॉजिकल बॅलन्स इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आणि पोल्युशन हा कसा क्रिएट करायचा. It is a very sensitive, it is a very thin line. आता साधं उदाहरण देतो. आता आपल्या इकडे मुंबईच्या मध्ये कॉन्क्रीट रोडचं जाळं पसरतं आहे. तर कॉन्क्रीट रोडला काय काय लागतं? तुमचं सिमेंट लागतं आणि मशिनरी लागते. सिमेंट म्हटलं की त्याच्यामध्ये आर एम सी व्हेकल्सचं मुवमेंट सुरू होतं. त्याचबरोबर मशिनरी म्हटलं तर त्याच्यामध्ये तुमचं सी ओ टू एमिशन वाढतो. तर हे कसं कंट्रोल करायचं? म्हणून त्याच धर्तीवर जेवढे पण R M C plant M M R रिजनमध्ये आहेत, हे पूर्ण एक पोल्युशन कसा कमी होईल ह्याच्यासाठी आम्ही एक पॉलिसी तयार केली. त्या पॉलिसीमध्ये हा आर एम सी प्लांट हा उघड्यावर नसणारच, म्हणजे ह्या बंद खोलीमध्ये हा प्लांट असेल, म्हणजे त्याचं प्रदूषणाचं कमाण प्रमाण हे हवेमध्ये न जाता त्या इथल्या इथे कंट्रोल करता आपल्याला येईल. एका रूममध्ये कंट्रोल करता येईल, पण एकदा जर हवामानामध्ये गेलं तर ते कंट्रोल करणं फार मुश्किल असतं. त्याच धर्तीवर जे कॉन्ट्रॅक्टर आहेत, ज्या व्हेकल्स यूज करतात त्या व्हेकल्स किती जुन्या आहेत, म्हणजे ट्रक्स असतील किंवा मग तुमची जे सी बी असतील की इतर कुठले असतील, तर या दृष्टीवर आपण त्यांना ऑलरेडी वेळोवेळी सूचना दिलेल्या आहेत, म्हणून ते आपण एवढं कंट्रोलमध्ये आणले. आणि जसं आपण म्हणालात की जो वेळ असतो ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, ह्याच्यामध्ये आपल्याकडे हवा जी असते ही हवाची स्पीड म्हणजे ते सायंटिफिक आहे, हवेची स्पीड फार कमी असते, त्याच्यामध्ये थंड हवा, गरम हवा आणि हव्यात ते जो प्रदूषण आहे ते स्थिर असते, म्हणून ते प्रदूषण वाहून जात नाही.
स्थिरता असते, स्टेबल असते.
त्याचबरोबर आम्ही जेव्हा अभ्यास केला तेव्हा जे समुद्रातून येणारी जी हवा आहे ती सुद्धा तेवढीच प्रदूषित आहे. आणि एका बाजूला समुद्र, एका बाजूला सह्याद्री, म्हणून ती हवा तिकडेच राहते, म्हणून ते प्रदूषण तिकडेच राहतं. जसं आपण बघितलं की आज एप्रिल महिन्यामध्ये हवा बरी आहे, नॉर्मल आहे, पण हेच जर आपण इतर मोठ्या शहरांमधलं पूर्ण जगामध्ये बघितलं तर तिकडेसुद्धा हवेची जी क्वालिटी आहे, ए क्यू I म्हणतो आपण त्याला, ती अशीच घसरली गेलेली आहे. पण ज्या ज्या शहरांमध्ये ह्या पद्धतीचं डेव्हलपमेंट वर्क सुरू आहे तिकडे हा टेम्पररी त्रास जनतेला होतो. मला शंभर टक्के खात्री आहे, जो विजन आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे, आदरणीय शिंदे साहेबांचा आहे, की एक कनेक्टिव्हिटी जेव्हा होईल, जेव्हा लोक आपण सगळे आपले प्रायव्हेट व्हेकल्स सोडून पब्लिक ट्रान्सपोर्टचा उपयोग करायला सुरू करू, तेव्हा कुठेतरी ह्या एमिशनमध्ये कंट्रोल होईल. आणि आज एक अजून एक शॉकिंग गोष्ट अशी आहे की ॲव्हरेज स्पीड आज मुंबईमध्ये आहे तो आहे दहा ते पंधरा किलोमीटर पर आवर. म्हणजे किती व्हेकल्स मुंबईमध्ये प्रसार करतात. आता साधं उदाहरण देतो, आज गोरेगाव ते बांद्रा हे अंतर आहे फक्त चौदा किलोमीटर. हे चौदा किलोमीटर अंतर गाठायला मला दीड तास लागला. सो आणि रोजचा माझा गाडीचा प्रवास आहे साधारणतः मुंबईतला मुंबईतच हा साडेतीन ते चार तास.
So it is absolutely shocking. आणि त्याच्यामध्ये आपली एफिशियन्सी पण हॅम्पर करते.
बरोबर.
आज ते साडेतीन चार तास मी काहीतरी प्रोडक्टिव्ह काम करू शकतो, पण दररोज गाडी साडेतीन चार तास प्रवास करून लो आपल्या सगळ्यांची एफिशियन्सी किती कमी झालेली आहे.
करू शकता, बरोबर.
म्हणजे आपण आपला वेळ गाडीमध्ये वाया घालवतोय. तर हे जेव्हा पूर्ण पब्लिक ट्रान्सपोर्टचं जेव्हा जाळं पसरेल, जेव्हा सुरू होईल, तर नक्कीच पोल्युशनवर शंभर टक्के, म्हणजे त्याच्यामध्ये काही दुमत नाही की पोल्युशनचा आपल्याला त्याच्यामध्ये जो फरक हा नक्कीच जाणवेल. पण हे आपल्या जनरेशनला दिसेल का त्याची मला खात्री नाही, पण नक्कीच पुढच्या पाच ते दहा किंवा पंधरा वर्षानंतर आपल्या फ्युचर जनरेशनसाठी हे फार महत्त्वाचं असणार आहे.